नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी सकाळी सकाळी आलो होतो आमच्या माहूरवाट्याच्या शेतामध्ये. तर आज आम्ही माहूरवाटेला अशा प्रकारे ट्रॅक्टरच्या साहाय्याने ज्वारी पेरणार होतो. खूप दिवस आमची मोटर बंद असल्यामुळे आम्ही आमच्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारची पेरणी केली नव्हती, परंतु आता आम्ही आमच्या मोटरला पुन्हा एकदा नीट केले आहे. त्यामुळे आतापासून आम्ही पुन्हा एकदा आमच्या पेरणीची कामे सुरू करणार आहोत. आणि ही आमची ज्वारीची पेरणी अशी सुरू असताना अचानक मला मम्मीचा फोन आला आणि तिने मला लवकर घरी बोलवले. घरी येताच पहा मी काय पाहिले. आमच्या या मोठ्या म्हशीला एक सुंदर असं गोंडस असं लहान पिल्लू झालं होतं. एकदा लागवड केलेल्या म्हशीला पिल्लू होसपर्यंत 10 महिन्याचा कालावधी लागतो आणि आमच्या या म्हशीचा 10 महिन्याचा कालावधी हा अजून 10 दिवसानंतर संपणार होता. आणि अशातच आमच्या म्हशीने एकदमच आम्हाला धप्पा दिला. आमच्या म्हशीला बाळ होण्यासाठी अजून 10 दिवसांचा वेळ होता, त्यामुळे आम्ही या बाळाविषयी काहीच तयारी केली नव्हती. आणि अशातच आमच्या मोठ्या म्हशीने या पिल्लाला 10 दिवस आधीच जन्म दिला.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
आणि हेच आहे आमच्या मोठ्या म्हशीचं सुंदर गोंडस क्यूट असं लहानसं पिल्लू. या पिल्लावर आमच्या मोठ्या म्हशीचा तर खूपच जास्त जीव होता. जेव्हापासून हे पिल्लू जन्मलं आहे तेव्हापासून आमची मोठी म्हैस सारखी त्याला चाटत आहे आणि त्यालाच कुठे लागले का, काय त्याला दुखापत झाली का हे पाहत आहे. यानंतर मी घेऊन आलो आमच्या दोन्ही म्हशींना ओढ्यावरती पाणी पिण्यासाठी. आज तर मला या दोन्ही म्हशींना दगडाने घासून खसखसून धुवावे लागणार आहे, कारण आजच झालेल्या त्या लहान पिल्लाला त्याची आई आणि त्याची सख्खी बहीण खराब किंवा अस्वच्छ असलेली अजिबात आवडणार नाही. खास त्याच्यासाठी आज आम्हाला या दोन्ही म्हशींना खसखसून धुवावे लागणार आहे. यानंतर मी आणि मम्मीने आमच्या दोन्ही म्हशींना माळावरती चारायला आणले, परंतु आमच्या मोठ्या म्हशीच्या मनात मात्र तिच्याच पिल्लाचा विचार चालू असेल. तिच्या मनात सुद्धा हाच विचार चालू असेल की 5:30 वाजता कधी मला ही मुलं घ्यायला येतील आणि मला माझ्या पिल्लाला पुन्हा एकदा पाहायला भेटेल. आणि यानंतर मी, पप्पा आणि शिवतेज पुन्हा एकदा आमच्या माहूरवाटीला आलो आणि तेथे अशा प्रकारे आम्ही आमच्या कांद्यासाठी आमच्या शेताला तयार करत आहोत. सकाळीच आलेल्या ट्रॅक्टरने आम्ही अशा प्रकारे या शेतामध्ये सरी काढून घेतल्या होत्या आणि उद्या आम्ही या शेतामध्ये कांद्याचे रोप लावणार आहे. आणि यानंतर 4:30 वाजता मी त्याच शेतामध्ये पुन्हा एकदा पाईपलाईन घेऊन अशा प्रकारे आमच्या या शेतातील आंब्याच्या झाडाला भिजवत होतो. आता तुम्ही म्हणताल की 4:30 वाजता तर आमचा क्रिकेट खेळायचा टायमिंग असतो, परंतु आता दिवाळी येते आणि दिवाळीत सगळ्यांनाच काही ना काही खरेदी करायची असते. तसेच मलाही फटाक्यांची खरेदी करायची आहे. आणि आज पप्पासुद्धा घरी आहेत. जर मी अशा प्रकारे आज जर खेळ सोडून जर काम करत आहे हे जर पप्पांना समजले तर पप्पा खुश होतील आणि माझ्या फटाक्यांचे सुद्धा काम. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि या कामामुळे मला लवकरात लवकर फटाकेसुद्धा मिळतील अशी मला कल्पना आहे. तर पुढील 2-3 दिवसामध्ये मी या फटाक्यांची तुम्हाला कलेक्शनसुद्धा दाखवीन आणि त्याचे टेस्टिंगसुद्धा करून दाखवीन. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या SK12 VLOGS YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.